नाहीये. चला आता हे क्रॉस करायचं आपल्याला. धरणामध्ये कोणीतरी पडलं म्हणे वरती. आपण वर आलोय बघा तो पायऱ्यांमध्ये. आपण आता आलोय लोणावळ्याला, पवना डॅम ते पुढे जाऊ आपण, बघू पुढे. आपण आता लोणावळा जवळ पवना डॅमवर समोर बघा किती मस्त धबधबे चालू आहे. काही इथं जास्त वेळ थांबू देत नाही पोलीस, मागे घटना झाली भुशी डॅम. चला आता आपण पुढे जाऊ. <clears throat> धरणाच्या थोडं पुढे आलं की बघा हा एक धबधबा लागतो. इथं सगळे आजकाल जास्त गर्दी इथंच दिसते, भुशी डॅमला काही गर्दी नाही, म्हणजे नसावी. आणि मी आता जातोय पुढे. हो मित्रांनो, खूप जबरदस्त पाऊस आलाय. पवना धरण खूप भरलंय, बघू शकतो. म्हणजे इथपर्यंत पाणी एवढं भरलंय. आता आपण चाललोय भुशी डॅमकडे पुढे. आहे ते काय पाणी, बघू आपण. मस्त वातावरण, छान पाऊस वगैरे चालू आहे, बघू शकता. राईट साईडला डॅम. आपण आता भुशी डॅमला आलोय मित्रांनो, बघू शकता. ते एवढ्या पाण्यातनं चालत जायचे. मी ॲक्च्युली खूप वर्षांनी आलोय भुशी डॅमला, बघू शकतो एवढी गर्दी, धुकं खूप पसरलं. पाऊस तर नाहीये. चला आता हे क्रॉस करायचं आपल्याला वर बघ भुशी डॅम. त्या साईडने जाऊ शकतो, पण काय तिकडे पाणी असेलच, आहेच म्हणजे.
हे बघा, असं किती रिस्की इथं बसणं वगैरे. आज पाऊस नाही, जर खूप पाणी असतं. हे बघा, भुशी डॅम आलोय आपण आता, वरपर्यंत आलो. एवढे लोक आहेत ते पाण्याला जागाच होत नाही. बघा 360 डिग्री बघा. चला वर जाऊया आपण. मित्र, एक छोटा डॅम आहे बघा, केवढा फ्लो आहे. हा, अशा दुर्घटना होतात. हो, आपण आता क्रॉस करून जायचं आहे. हो हो हो, रिस्की मित्रांनो. आता आपण इथपर्यंत आलोय, तर वर जाऊन बघूया एकदा. याच्या पायऱ्या बनवल्या बघा किती आहे. असं आहे मित्रांनो बघा भुशी डॅम, सर्व दुकानं वगैरे आहेत. चला वर जाऊ आपण आता इकडनं जाऊ, कारण तिकडे खूप गर्दी आहे. हे आता आपण वर आलोय बघा, तो पायऱ्यांवर. चला वर जाऊ आपण आता पायऱ्यांवर.
ये ऐसे के साथ आने का खुद भी एंजॉय करते, अपने को भी।
हा भुशी डॅम भाऊ येतो. हा असा वरतून नजारा भुशी डॅमचा.
हे बघा, ते तिकडे बघता येतच ना, धरणामध्ये कोणीतरी पडलं म्हणे वरती. चला मग मित्रांनो, आपण वरती जाऊ आता टायगर पॉईंट, लायन पॉईंटला वरती आंबेवालीकडे वगैरे. चला भेटू पुढच्या ब्लॉग.